गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील राजकारणात अनेक घडामोडी घडत आहेत. त्यातच लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला अपेक्षित यश मिळाले नाही. त्यानंतर नेत्यांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. असे असताना आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील आमदार स्वगृही अर्थात शरद पवारांच्या गटात प्रवेश करणार असल्याचे सांगितले जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अजित पवार गटाचे आमदार शरद पवारांच्या राष्ट्रवादीत परतत असल्याची चर्चा काही दिवसांपासून सुरू आहे. या चर्चांना आता बळ मिळणारा प्रकार समोर आला आहे. अजित पवार गटाच्या पाच आमदारांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. यातच पश्चिम महाराष्ट्रातील आमदारांचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर शरद पवार गटाच्या संपर्कात अजित पवारांचे आमदार असल्याची चर्चा होती. तशा प्रकारचा दावा जयंत पाटील आणि आमदार रोहित पवार यांच्याकडूनही करण्यात येत होता. तसेच खुद्द शरद पवारांनीही काही आमदारांच्या स्वगृही परतण्याचे संकेत नुकतेच दिले आहे. दरम्यान गुरुवारी पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील विधानमंडळाच्या कामकाजासाठी आले होते. त्याचवेळी एका कार्यालयात अजित पवार गटाच्या चार ते पाच आमदारांनी त्यांची भेट घेतल्याची माहिती समोर येत आहे.